अशी जन्म झालाय. आणि ती कुठं निघाली म्हणले, दक्षिण दिशेवरून उत्तरेकडे निघाली आणि भागीरथीशी मिळती झाली, गंगेला मिळाली. म्हणजे तिथं बरका त्रिवेणी संगमामध्ये व्हायली आणि स्वतः तिथून येऊन मिळती झाली, एकूणमेकाला गाठ पडली आणि एकूणमेकाचं पाणी एकामेकात गेलं आणि येऊन मिळाली म्हणतात. ही शरयू आहे अशा प्रकारे सांगतात.
ऐसे शरयू तीर मनोहर स्नाने निष्पाप होते नर तया तिरे रघुवीर प्रस्थानासी उतरला. आ
ज्या शरयू तीराचं म्हणले पाणी इतकं काय इतकं छान आहे की त्या आंघोळ जरी त्या शरयू तीरामध्ये केली तर ज्यांना ज्यांना पाप आहेत असं म्हणते कुंभमेळ्याला गेलेत लोक, पाप तिथं धुतले जातात म्हणले, धुतले जातात, पण पुन्हा आणि पाप करायला चढतात लोक. असं करू नये ना. एकदा पाप जर आपण सांडले तर पुन्हा पापाला जाऊ नये, आचरण तसं करू नये. मग ही कशी आहे नदी? नदी नाही. आणि म्हणून अशा प्रकारची ही शरयू आहे. जिथं ही आंघोळ केली की ज्या माणसाचे महापातक सुद्धा असतील असे सुद्धा तिथं निष्पाप होऊन जातात, पण पूर्ण जाऊ शकत नाहीत असे बी नाही, कारण ते रामनामाने जातात.
होय.
अशा प्रकारची शरयू तीर आहे.
तव एरीकडे चतुरानन समस्त देवासी परिवारोण दिव्य विमानी सुरगण आपुलाला बैसला.
एरीकडे चतुरानन सगळ्या प्रकार ब्रह्मदेव आला म्हणले, दाढी मिशा आहे सगळं असं टाईट होऊन आला म्हणले, धोतर ते घालून. कोणाला? ब्रह्मदेव आला.
लव महाराज
हा, ब्रह्मदेव आला म्हणले टाईट होऊन.
होय.
आणि ब्रह्मदेव कुणासोबत आला? विमानच घेऊन आला म्हणले. आपलं विमान जसं आहे त्याच्यावर मोठं विमान सुरगणांना घेऊन आला, जे वानर होऊन आले होते खाली. आणि अशा प्रकारे सगळे जणाला घेऊन येण्यासाठी ब्रह्मदेव आपले मंत्र म्हणत आला. ओम स्वस्ति न इंद्रो वेदश्रवा, स्वस्ति न पूषा विश्ववेदा, स्वस्ति न नस्तारक्षारिष्टनेमी, स्वस्ति नो बृहस्पती दधातु. आणि सगळे मंत्र म्हणत आला तो ब्रह्मदेव. कुणाला घ्यायला? अवताराचं काम पूर्ण झाले सांगायला बी आणि रामचंद्र प्रभूला पुष्पक विमानात बसून आणण्यासाठी. हा,
जैसे हंस आपुलाला मेळे उडोणी बैसती तडागाचे पाळी तैसे देवतै काळे परिवारेसी मिरवला.
सगळे परिवार घेऊन आले. जसं हंस उडत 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 कुठे येतात म्हणले, त्या काठाला जसं येतात आणि बसतात, तशा प्रकारे सगळे जण सुरवर असतील, देव असतील, नाग असतील, पतंग असतील, जे जे प्रकारचे सुर आहेत, या सगळे सुरवर म्हणले कुठे आले? त्या विमानासहित तिथं सगळ्या फॅमिलीला घेऊन, सगळे जे तुमचे तुमचे आहेत घरचे, त्या सगळ्याला घेऊन तिथं आला.
होय. गगनी विमानाची दाटी ऋषी मिळाले कोट्यानुकोटी पाहती अंतरी लक्षोणी जगडेठी श्रीरामाचे ते काळे.
सगळे ऋषीश्वर आले. लास्टचा आता सगळे बघायचं म्हणून, रामाला बघायचं म्हणून विश्वामित्र असतील, नवे चावणी आणि वेगवेगळ्या प्रकारचे ऋषी आहेत. ते सगळे ऋषी गौतम, जाबाली, वेगवेगळे, आणि ते सगळे म्हणले तप करायला बसले होते, जप करायला बसले होते, भक्ती करायला बसले होते. ते सर्वजण कुठं आले म्हणले, शरयू तीरापाशी आले. आणि आता रामाचा हा अवतार जे त्रेतायुगामध्येही काय म्हणले, रामचंद्र प्रभूचा अवतार गाजलेला आहे. कारण ओम नमो जय श्री रामचंद्रा, अक्षरक्षरातीत परा, त्रिगुणात्मक चिद चिन्मात्रा, परात्परा परब्रह्म आहे.
होय.
असा परब्रह्म म्हणले पूर्ण अवतार रामचंद्र प्रभू आता आपल्या देहामध्येच आहे, सोडून जाणार नाही. पण तरीही ऋषीश्वर म्हणले की लास्टचा एकदा बघून घेण्यासाठी सगळे ऋषीश्वर जमा झाले म्हणतात.
विमानाचे ज्योतीचे प्रभाव दश दिशा ते हेलावे त्या माझी ब्रह्मदेव पुष्पवृष्टी करी दिले.
ते पुष्पक विमानामध्ये आलेले जे सुरवर असतील नवे, त्यांच्यासाठी सुद्धा नवे नवे जे सुमन आहे, म्हणजे पुष्पांची दाटी, अशा प्रकार म्हणजे काय सुरवरांची दाटी आणि पुष्पांचा वर्षाव
विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव
आणि स्वर्गीय देव करीतात, अशा प्रकारची सगळ्या प्रकारे काय करू लागले, पुष्पवर्षाव करू लागले म्हणले. सुमन म्हणजे वरून हेलिकॉप्टर मधून विमानातून ते समजा की उडत तर आले आणि म्हणून तशा प्रकारचं म्हणले फुलंच फुलं टाकले, जसे इथं टाकले तसे सुमन टाकू लागले म्हणतात.
विमानात होय.
हा,
आंजोळी भरणी कुसुमे करी टाकीते झाले श्रीरामावरी तयाचे सुवास पवन अंबरे गोळला सुगंध.
जे फुलं होते ते फुलं म्हणले सगळ्या खाली टाकले. खाली टाकल्याच्या नंतर जे रामावर टाकलेले फुलं त्यांचा सुवास उठू लागला म्हणले.
होय.
आणि पवन जे वारा आहे ते वारा म्हणले सगळा सुवास घेऊन सगळीकडे जाऊ लागला. म्हणले असं नाही तसं नाही, सगळीकडे श्वासश्वास इतकं छान फुलाचा वास येऊ लागला, गंध येऊ लागला. जसं इत्राचा येतो, स्प्रेचा येतो, ते जशा
आला शीतळ शांतीचा वारा, तेने सुख झाले या शरीरा.
पुढे जसं मोतीराम महाराजांचा आला या सप्त्यामध्ये आला की नाही, तशा प्रकारे म्हणले या सुखा आणि शांतीचा वारा कुठं निघाला म्हणले सगळ्या त्या शरयू तीराचे जे लोक होते त्यांच्या या नाकपुडीमध्ये भरला आणि सगळ्याला आनंद आणि आनंद सुवास वाटू लागला.
हा होय.
कसं म्हणतं काय.
अप्सरा नृत्य करीती गगने, गंधर्व सुस्वर गाती गाणी, तव ब्रह्मा तय क्षणे श्रीरामासी बोलता झाला.
आणि म्हणून अप्सरा सुद्धा आल्या होत्या. मेनका कोणकोणत्या आहेत आणि तिलोत्तमा, हा रंभा, उर्वशी, मेनका काय काय असतात ते सगळ्या आलत्या म्हणले नाचायला.
तिलोत्तमा.
आपल्याला इथं कीर्तनात नाचा वाटत नाही, पण त्या रामांपुढे येऊन नाचायला आपल्याला कवा वार नाचा वाटत, डीजे समोर नाचा वाटतंय हातावरी करून तेवढं येतंय फक्त.
होय.
आणि म्हणून अशा तरी तिलोत्तमान ते आल्या नाचायला अप्सरा. पुन्हा म्हणले चतुरानन आले, ब्रह्मदेव आले, पुन्हा रामांपाशी आले. रामांना काय काय आणि ब्रह्मदेव म्हणतात
विधाता म्हणे श्रीरामचंद्रा, भाग्य देखला श्री गुण समुद्रा, परिवारे श्रिया नरेंद्रा, भक्त जना सुख द्यावे. आ
आला बर का ब्रह्मदेव आपल्या कमळावर बसून. आल्याच्या नंतर मग म्हणला विधाता म्हणले सगळ्या आमच्या जे आलेत ना आसपास त्यांना सगळ्याला सुख द्या म्हणले, कुणालाच राहू देऊ नका, कुणाला सोडू नका, सगळ्याला आनंद द्यायचं काम हे माझ्याकडून, माझी आज्ञा आहे आणि ती तुम्ही पूर्ण करा, अशा प्रकारे म्हणू लागलाय.
होय. तू वैकुंठाचा नायक, तुझ नेनती मती मंद लोक, तू यज्ञ भोक्ता पुण्य श्लोक, अचिंत्य अव्यक्त स्वरूप तुझे.
हे देवा म्हणले, तू वैकुंठाचा नायक आहेस आणि तुझी भक्ती करायला म्हणले लोक असे पागल झाले समजा, वेड लागले म्हणले तुला भेटायसाठी, पण तू त्यांना काही असे तसे दर्शन देईना.
होय.
पूजा करून बघितली, विद्या करून बघितलं, तप करून बघितला, जप करून बघितलं, नागडे झाले, कोणी अ, आगोरी झाली, सगळ्या प्रकारचे देवा तुझ्यासाठी केलं म्हणले.
एक झाले जे बोडके, दंडी मुंडी भडवे सुडके.
दंडी मुंडी सुडके, आणि म्हणून एक तुझ्यासाठी बोबड झालं, बोलायचंच राहू दिलं, एकानं केस कापले, सगळं करून बघितलं, गण लावून बघितलं, रोज विना धरला, सगळ्या प्रकारचे केले, पण तरी भेटला नाहीस तू, जवळी असूनही भेटला नाहीस तू.
हा.
आणि म्हणून एवढा बरका तुझ्यासाठी नर उपवासी राहिले, उपवास धरला, सोमवार धरला, मंगळवार धरला, बुधवार धरला, गुरुवार धरला, शुक्रवार बी धरला, शनिवार बी धरला, सगळ्या देवांचे वार धरले, पण तू भेटलास का नाही.
नाही.
आणि तुला भेटण्यासाठी कष्ट केला नाही यांच्यासाठी म्हणले तू वैकुंठ नाही का. आता जे तुझ्या सोबत आले, माझ्यासोबत आलेत ना तुझ्यासोबत, त्याचा सगळ्यांचा उद्धार करण्याचे काम हे मी करतो. अशा प्रकारे.